तुमच्याही मनात सेम प्रश्न आहे का की लाईव्ह स्ट्रीम घेतल्यानंतर त्याचा वॉच टाईम जो आहे तो आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये ॲड होतो की नाही, आणि जर तो काउंट होत असेल आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये तर तो कसा होतो, त्याचं काय प्रोसेस आहे? तर चला ते सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटतील, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मला माहिती आहे हा माझा व्हिडिओ जो आहे तो सगळ्यात जास्त जे न्यू यूट्यूबर्स आहेत तेच बघत असणार आहेत, कारण त्यांनाच हे सगळे जे आहेत ते प्रश्न पडलेले असतात की या सगळ्या गोष्टी कशा ॲड केल्या जातात पब्लिक वॉच टाईममध्ये. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर चला व्हिडिओला मी सुरुवात करते जास्त न लांबवता. तर हा सेम क्वेश्चन जो आहे तो माझ्या मनातही होता की पब्लिक वॉच टाईममध्ये आपला जो लाईव्ह स्ट्रीम आहे त्याचा वॉच टाईम जो आपल्याला मिळतो तर तो ॲड होतो की नाही. तर मी खूप सर्च केल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की पब्लिक वॉच टाईममध्ये जो आपला लाईव्ह स्ट्रीमचा WT आहे म्हणजेच वॉच टाईम आहे तो ॲड होतो. पण तर माझ्याही चॅनलला एक वर्ष होऊन गेलेलं आहे आणि जेव्हा आपल्या लक्षात येतं की एक वर्ष व्हायला जवळ आलेला आहे पिरियड्स तो संपायचा, 365 डेजचा जो आपल्याला दिवस दिलेला असतात वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी, तर ते जेव्हा पूर्ण होत असतात किंवा 1-2 महिने राहिलेले असतात आणि आपला WT जो आहे, वॉच टाईम जो आहे तो तेव्हाही कंप्लीट झालेला नसतो किंवा थोडाफार बाकी राहिलेला असतो, तेव्हा आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येत असतात, मी काय करू, कुठले व्हिडिओज पोस्ट करू म्हणजे माझी व्ह्यूज वाढतील आणि माझा वॉच टाईम जो आहे तो पूर्ण होईल. तर सेम कंडिशनमध्ये मी होती आणि त्याच्यामुळेच मी पण काय केलं की रोज रोज आपण जेव्हा हाऊसवाईफ असतो तेव्हा रोज असे व्हिडिओज पोस्ट करणं किंवा बनवणं तर खूप कठीण होऊन जातं, किंवा कॉन्टेंट काय क्रिएट करायचं आहे किंवा कुठल्या गोष्टी रोज रोज नवीन नवीन बनवायच्या आहेत ते लक्षात येत नाही. आणि तेव्हा आपण काय विचार करतो की आपण लाईव्ह स्ट्रीम करूया आणि आपण लाईव्ह स्ट्रीमकडे वळतो. जसं मी सुद्धा काही दिवसांपूर्वी लाईव्ह स्ट्रीम केले होते, तर मला तेव्हा माहिती नव्हतं की लाईव्ह स्ट्रीम जे आपण करतो तर त्याचा WT आहे, जो वॉच टाईम आहे तो आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये काउंट केला जातो किंवा नाही. तर मी पहिल्यांदा लाईव्ह स्ट्रीम घेतले एक एक तासाचे, पहिल्यांदा मी 15 मिनिटाचा घेतला, त्याच्यानंतर मी 40 मिनिटाचा, मग मी 1 तासाचं घेतलं. आणि आपल्यासोबत जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम करतो तर पब्लिक जी आहे ती आपल्यासोबत जोडत जाते, म्हणजे आपल्यासोबत जॉईन होतात लोकं, आपल्यासोबत गप्पा मारतात. पण काय होतं ना की आपण जेव्हा लाईव्ह स्ट्रीम करत असतो तेव्हा आपल्यासोबत समजा 10 लोकं बघत असतील आपला व्हिडिओ, जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम चालू केलेली आहे तर त्या 10 लोकांकडून आपल्याला जो मिळालेला वॉच टाईम आहे जेव्हा लाईव्ह स्ट्रीम चालू असते तेव्हाचा, तर तो वॉच टाईम जो आहे तो आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये ॲड होत नाही. हां, तो वॉच टाईम जो आहे जरा तुमच्यासोबत 20 लोकं जॉईंट असू देत किंवा 50 लोकं जॉईंट असू दे किंवा 5 लोकं जॉईंट असू दे, पण तिथून तुम्हाला जो वॉच टाईम मिळालेला असतो तो तुमच्या पब्लिक वॉच टाईममध्ये कधीही ॲड केला जात नाही. हे मी स्वतः एक्सपिरियन्स केलेला आहे आणि त्यानंतरच मी हा व्हिडिओ पोस्ट करते. स्वतः जेव्हा आपण एखादी गोष्ट एक्सपिरियन्स करतो तर तेव्हा आपण त्या विषयावर खूप जास्त चांगलं बोलू शकतो असं मला वाटतंय. म्हणून मी 5 ते 6, मला वाटतं 6-7 मी लाईव्ह स्ट्रीम केल्या एक एक तासांच्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम स्टॉप करतो तर माझ्यासोबत जेव्हा ते 10 लोकं किंवा 15 लोकं जे पण असतील तर ते जेव्हा जॉईन करत होते माझं लाईव्ह स्ट्रीम आणि त्यांच्याकडून मला जो वॉच टाईम मिळत होता तर तो वॉच टाईम जेव्हा मी लाईव्ह स्ट्रीम स्टॉप करायची तर तिथे मला दाखवला जायचा की तुम्हाला या व्हिडिओने जे लाईव्ह स्ट्रीमने तुमच्या 4 तास मिळाले, 5 तास मिळाले किंवा 10 तासाचं वॉच टाईम मिळाले. पण ते 10 तासाचं वॉच टाईम जे आहे ना ते तुम्हाला थोडा वेळापुरतेच दाखवत असतं तिथे तुमच्या व्हिडिओ खालीसुद्धा. आणि त्यानंतर म्हणजे नेक्स्ट डे तुम्ही जेव्हा चेक करणार तर जो 7 तासाचा 8 तासाचा वॉच टाईम तिथे दाखवत होता तो 0 होऊन गेलेला असतो. तर याचं कारण काय आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याचं कारण असं आहे, जेव्हा आपल्यासोबत पब्लिक जेव्हा जॉईन करतं आणि तेव्हा जो आपल्याला वॉच टाईम मिळतो तर तो वॉच टाईम आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये जॉईन केला जात नाही आणि त्याच्यामुळे आपल्याला तो 0 दाखवतो. तर मी पहिल्यांदा सुरुवातीला जेव्हा हे घेतले, लाईव्ह स्ट्रीम केले तर माझ्या लक्षातच येईना की आज म्हणजे जेव्हा मी लाईव्ह स्ट्रीम बंद केला आहे तर तेव्हा मला 7 तासाचा किंवा 10 तासाचा वॉच टाईम दाखवत होता कंप्लीट झालेला. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा मी चेक करते तो व्हिडिओ तर त्याच्याखाली 1 तास किंवा 2 तास एवढाच राहिलेला असतो वॉच टाईम. तर ह्याचं कारण काय आहे तर मी खूप जास्त सर्च केल्यानंतर माझ्या लक्षात हे आलं की ते लोक जे आहेत ते आपल्याला आपल्यासोबत जेव्हा लाईव्ह स्ट्रीम चालू असतं आणि तेव्हा जो वॉच टाईम मिळतो तर तो कॅन्सल केला जातो, तो आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये जॉईन केला जात नाही. आणि जेव्हा आपण आपला व्हिडिओ जो आहे तो लाईव्ह स्ट्रीम पूर्ण झाल्यानंतर त्याला पब्लिक करतो तेव्हा तो वॉच पब्लिक केल्यानंतर जो त्या व्हिडिओला, जो त्या लाईव्ह स्ट्रीमला वॉच टाईम मिळतो जेव्हा पब्लिक त्याच्यानंतर जे बघतं आणि तो वॉच टाईम फक्त आपला काउंट केला जातो. मी थोडंसं सोपं करून सांगते तुम्हाला अजून. म्हणजे जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम चालू असतं तेव्हा जे आपल्यासोबत पब्लिक जॉईन झालेलं असतं आणि त्यांच्यापासून आपल्याला जो वॉच टाईम मिळालेला असतो तर तो आपला काउंट केला जात नाही. तर आपण आपला लाईव्ह स्टॉप केल्यानंतर ती लाईव्ह जी आहे तो व्हिडिओ जो बनवलेला आहे तो पब्लिक करायचा असतो, तो प्रायव्हेट ठेवायचा नसतो किंवा अनलिस्टेड पण ठेवायचा नसतो. जर तुम्ही प्रायव्हेट ठेवलात आणि अनलिस्टेड ठेवलात तर त्याचा जो वॉच टाईम आहे तो आपल्या वॉच टाईममध्ये म्हणजेच पब्लिक वॉच टाईममध्ये कधीच काउंट केला जात नाही. आणि ज्या व्हिडिओ लाईव्ह स्ट्रीमनंतर आपण जेव्हा तो व्हिडिओ पोस्ट करतो म्हणजेच आपल्या इतर व्हिडिओंप्रमाणे पब्लिक करतो त्याला आणि त्याच्यानंतर जेव्हा पब्लिक तो वॉच करतात आणि त्याचा जो टाईम आहे पब्लिकने नंतर व्हिडिओ वॉच केलेल्याचा तर तेवढाच आपला जो टाईम आहे, वॉच टाईम आहे तो आपल्या पब्लिक वॉच टाईममध्ये काउंट केला जातो.
तर म्हणून मला असं वाटतं की जेव्हा आपण लाईव्ह स्ट्रीम घेतोय तर तेव्हा विषय जो आहे, कॉन्टेंट जो आहे तो असा बनवा लाईव्ह स्ट्रीममध्ये की पब्लिक त्याला रिवॉच करेल. म्हणजे जेव्हा तुम्ही तुमचं लाईव्ह स्ट्रीम स्टॉप कराल आणि त्यानंतर जेव्हा तो लाईव्ह तुमचा आहे तो पब्लिक कराल तेव्हा तो पब्लिकने त्याला वॉच केलं पाहिजे, बघितलं पाहिजे. आणि वॉच टाईम म्हणजेच जेव्हा पब्लिक आपलं व्हिडिओ जे बघतात त्याच्यापासून जो आपल्याला तास पूर्ण होतात त्यालाच आपण वॉच टाईम बोलतो. सो तुम्ही जर ते पब्लिकच केला नाही तुमचा लाईव्ह स्ट्रीम तर तुम्हाला त्याचा वॉच टाईम मिळणार नाही. त्याच्यामुळे जेव्हा लाईव्ह बनवतोय आपण तेव्हा कॉन्टेंट असा बनवा की लोकांना तो नंतर व्हिडिओ बघायला आवडला पाहिजे, तेवढा असला पाहिजे, कॉन्टेंट त्याचा चांगला असला पाहिजे की लोकं त्याला नंतरही तेवढ्याच छान पद्धतीने बघणं पसंत करतील. कारण आपण म्हणजे मी स्वतः जेव्हा लाईव्ह घेत होती तेव्हा मी काय करायची की फक्त मी लाईव्ह यायची आणि जे माझ्याशी पब्लिक जॉईन व्हायचे त्यांच्याशी मी गप्पा मारायची, म्हणजे कसे आहात, काय करता वगैरे वगैरे. सो असे व्हिडिओ, असे कॉन्टेंट जे आहेत ते लोकं नंतर बघणं पसंत करतील असं मला वाटत नाही, कारण त्यांना काही समजणारच नाही. जेव्हा आपण लाईव्ह असतो तेव्हा आपल्यासोबत लोकं बोलत असतात मेसेज थ्रू, त्याच्यामुळे ते तेव्हा तेव्हा समोरासमोर बोलणं खूप छान वाटतं. पण जेव्हा आपण तोच व्हिडिओ जो आहे तो पब्लिक करतो लाईव्ह स्ट्रीम स्टॉप केल्यानंतर, तर त्याच्यामध्ये लोकं दुसरे जे आहेत ते काय बघणार ना. सो त्यांना ते कॉन्टेंट जो आहे तो आवडणार नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला वॉच टाईम जो आहे तो तेवढासा मिळणार नाही. त्याच्यामुळे तुमचा टाईम जो आहे तो अशा कॉन्टेंट बनवण्यामध्ये किंवा अशा गप्पा मारण्यामध्ये वेस्ट करण्यापेक्षा तुमचा टाईम जो आहे तो चांगले कॉन्टेंट क्रिएट करण्यामध्ये लावा, ज्याच्यामुळे तुम्हाला नंतर त्या पब्लिक व्हिडिओ केल्यानंतर वॉच टाईम चांगला मिळेल. सो I hope guys की तुम्हाला या व्हिडिओ थ्रू काहीतरी चांगली माहिती मिळाली असेल किंवा काहीतरी चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे या व्हिडिओ थ्रू. कारण जो एक्सपिरियन्स मी केलेला आहे, मला जेव्हा समजत नव्हतं की का हा वॉच टाईम जो आहे तो झिरो दाखवला जातो आहे दुसऱ्या दिवशी किंवा का वाढत नाही आहे, तेव्हा मी यूट्यूबला फीडबॅक पाठवला होता आणि तेव्हा माझ्या लक्षात आलं, म्हणजे त्यांचा रिप्लाय आल्यानंतर की असं असं आहे, असा असा वॉच टाईम हा काउंट केला जातो. सो म्हणून म्हटलं जी माहिती माझ्याकडे पोचलेली आहे ती तुमच्यापर्यंत पण पोचवावी, कारण न्यू यूट्यूबर्स जे असतात त्यांना खूप सारे प्रश्न पडतात आणि आपण नवीन नवीन जेव्हा यूट्यूबवर काम करायला येतो तर आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत किंवा आपल्याला तेवढं कोणी सांगणारं नसतं. सो म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट करते आहे. सो प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. छान छान तुमच्या कमेंट्सही येऊ द्या, तुमचे काही अजून क्वेश्चन असतील जे मी सॉल्व्ह करू शकत असेल तर मी त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. सो प्लीज कमेंट्सही करा आणि ऑफकोर्स चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.